26 मार्च 2025 रोजी आम्ही MSEB मध्ये डीपी संदर्भातच आलो होतो. इथून आव्हानही केलं होतं की जे जे डीपी अडचणीतले आहेत ते चोरीची शक्यता आहे आणि तिथं MSEB असेल किंवा शेतकरी असतील, या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी साखळ्या लावणं गरजेचं आहे, चेन लावणं गरजेचं आहे. आणि त्याच रात्री रडकी डीपी हे दोन्हीही डीपी चोरीला गेले. खऱ्या अर्थानं या डीपी चोरीच्या संदर्भामध्ये मी आमच्या पक्षाच्या वतीनं या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख यांना आज किंवा उद्या निवेदन देणार आहे. कारण फलटण तालुका हा महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त डीपी चोरांचा तालुका आहे काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं पाठीमागच्या काळामध्ये काही चोर पकडले गेले होते, परंतु कुठंतरी सत्ताधाऱ्याच्या गल्लीतले भागातले जर चोर असतील आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होणार नसेल तर हे बरोबर नाही. लोकप्रतिनिधीनं डोळसपणे वागणं गरजेचं आहे. तुम्ही जर ठराविक तुमच्या प्राबल्याच्या भागातले चोर जर तुम्ही म्हणाल की ह्यांना आता गुन्हे दाखल व्हायला नकोत, तर उद्याच्या काळामध्ये हे तालुक्याच्या हिताचं नाही, आपल्या फलटण विभागाच्या हिताचं नाही, हे लोकप्रतिनिधींनी लक्षात घ्यावं. आणि निश्चितपणानं शेतकऱ्यांना आम्ही तसंच आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी साखळ्या लावा, चेन लावा. खऱ्या अर्थानं डीपी चोरीला गेल्यावर आम्ही शेतकरी येतो, शेतकऱ्यांची मुलं येतो आणि या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या मागे लागतो, परंतु ही जबाबदारी पोलीस प्रशासनाची आहे. ही काय आम्ही या ठिकाणी जर गृहमंत्र्याला बोललो की गृहमंत्र्याची जबाबदारी आहे, तर त्यांची जबाबदारी नाही. या तालुक्यातलं पोलीस प्रशासन काय करतंय, या जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन काय करतंय? आणि निश्चितपणानं जर पोलीस प्रशासनावर चोरांना पाठीशी घालण्याच्या करता कोण पुढारी दबाव आणत असेल, त्या पुढाऱ्याचं कसल्याही प्रकारचं तुम्ही ऐकू नका, कारण हा जनतेचा विषय आहे, सामान्य शेतकरी कष्टकऱ्याचा विषय आहे. आज आमच्या नदीत पाणी आहे आणि गेले 10 दिवस झाला आमच्या मोटरा बंद आहेत, ह्याची जबाबदारी कुणाची आहे? गेले 10 दिवस आमची पिकं जातात, ही जबाबदारी कुणाची आहे? आणि उद्याच्या काळामध्ये सत्तेचा दुरुपयोग करू नका असं आव्हान मी सत्ताधाऱ्यांना करतो, या तालुक्याच्या प्रतिनिधीला करतो. निश्चितपणानं तुम्ही डोळसपणाने या तालुक्यामध्ये काम करा. ज्या भागामध्ये चोऱ्या होतात त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या करता उभं राहा. निश्चितपणानं तुम्ही जर चोरांच्या पाठीशी उभं राहणार असाल तर उद्याच्या काळामध्ये तालुक्यातला शेतकरी आपल्याला माफ करणार नाही, एवढं मी आव्हान करतो. उद्याच्या काळामध्ये सुधारणा होईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.